मागील अनेक वर्षापासून राज्यात धनगर समाज बांधवाकडून अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे अध्यक्ष महोदय. यासाठी या समाजाचे शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक मागासलेपण लक्षात घेता ही मागणी योग्य आहे. धनगर समाजाचा इतिहास, लोकजीवन, परंपरा आदी बाबींचा अभ्यास केल्यास या समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करणे आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. या समाजाचा अनुस अनुसूचित जमातीमध्ये समावेश झाल्यास शिक्षण, नोकरी यासह इतर आरक्षणाचे लाभ समाजातील पुढच्या पिढीला मिळून समाजाला उन्नत होण्याचा मार्ग सुकर होणार आहे अध्यक्ष महोदय. राज्यातील आणि विशेषतः मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील आणि गेवराई विधानसभा मतदारसंघातील सकळ धनगर समाज बांधवांनी आग्रही मागणी लक्षात घेता धनगर समाज बांधवांना अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गाचा लाभ देण्याची मागणी मी या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाकडे करतोय अध्यक्ष महोदय. धन्यवाद.